ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील घर कामगार महिलांनी सोळा जून रोजी आंतरराष्ट्रीय घर कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सार्वमंथन वर्तमानपत्राचे उपसंपादक संजय संसारे आणि माजी प्रशासकीय अधिकारी शिरीष गायकवाड हजर होते. प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ आणि शाल देऊन घर कामगार युनियनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची प्रस्तावना जिल्हा समन्वयक संदीप कोकाटे यांनी केली आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देश पातळीवरती घर कामगारांचा संघर्ष आणि सध्या केंद्रीय कायद्याची कृतिशील कारवाईबाबत ऐतिहासिक संदर्भ देत वर्तमान काळामध्ये घर कामगारांच्या हक्कासाठी कायद्यामध्ये तरतूद व्हावी म्हणून सकारात्मक भूमिका सांगितली आहे. जनजागृती हक्क परिषद मूलभूत जागृती आणि घर कामगारांना सन्मान मिळण्यासाठी, कायद्याचं रक्षण मिळण्यासाठी हक्क परिषदेचं आयोजन करण्यात आले असं स्पष्ट केलंय. सोळा जून रोजी जागतिक घर कामगार दिनानिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यामधनं पोस्टकार्ड कॅम्पेन महिलांनी लिहून भारत सरकारला पाठवलं आहे. तसेच स्टिकर पोस्टद्वारे विविध अहिल्यानगर, राहुरी शहर, श्रीरामपूर प्रमुख भागामध्ये पोस्टरद्वारे घर कामगारांच्या हक्कासाठी जनजागृती करण्यात आली आहे. पत्रकार परिषदेच्या मार्फत प्रमुख मागण्यांची दखल शासनाला घेण्यास जागृती करण्यात आली आहे. तसेच लोकप्रतिनिधी यांना देखील लेखी निवेदन देऊन आमच्या मागण्या मंजूर कराव्यात असं कळवण्यात आलंय, असे हक्क परिषदेमध्ये स्पष्ट मत व्यक्त करण्यात आलं. घर कामगारांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य युनियन सदस्य वर्षा बाचकर यांनी घर कामगारांच्या राज्यात आणि देशामध्ये सुरू असलेली कायदेशीर लढाई आणि संघटनात्मक भूमिका सांगितली आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून संजय संसारे यांनी कामगार कायदा, संविधान आणि कल्याण बोर्ड नोंदणीबाबत सकारात्मक मत व्यक्त केलं.
तसेच प्रमुख पाहुणे म्हणून असलेले शिरीष गायकवाड यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं सांगून सर्व महिलांनी एकजुटीनं कायद्याची अंमलबजावणी होण्यासाठी कृतिशील हक्कासाठी कल्याण बोर्ड नोंदणी जास्त करणं गरजेचं आहे. शासकीय नोंदणी करून शासनाला मूलभूत हक्कासाठी कायदा करण्यास भाग पाडणं महत्त्वाचं आहे आणि त्याकडे वाटचाल सुरू आहे, म्हणून आम्ही समाजाप्रती आपल्या घर कामगारांच्या सोबत आहोत असं म्हटलंय. कार्यक्रमाचे आभार जानका नारद आणि अलमास पठाण यांनी व्यक्त केलाय. तर जनजागृती हक्क परिषदेसाठी जानका नारद, वर्षा बाचकर, प्रियंका मेहत्रे, हसीना इनामदार, गीता कवडे, सुनंदा शेवरे, मंगल झांबरे, उमा लघे, सना शेख, रेश्मा शेख, सुवर्णा जगधने, सीमा भागवत, सुजाता जाधव आदी अहिल्यानगर जिल्ह्यामधील विविध प्रमुख भागांमधील घर कामगार महिला सहभागी झाल्या होत्या.
आज जनजागृती हक्क परिषद आयोजन करून या कार्यक्रमाला प्रशासकीय माझे अधिकारी श्री गायकवाड सर उपस्थित होते, तसेच सार्वमंथन वर्तमानपत्राचे उपसंपादक उपस्थित होते आणि आमच्या वेगवेगळ्या भागातून आलेल्या घरकामगार लीडर महिला उपस्थित होत्या आणि राज्याच्या युनियनच्या सचिव वर्षा बाचकर उपस्थित होत्या. आम्ही आज या युनियनच्या मार्फत असं सरकारला सांगू इच्छितो की आमच्या ज्या काही आम्ही पत्रकार परिषदेमार्फत ज्या काही प्रसार माध्यमात ज्या काही बातम्या छापून आलेल्या आहेत त्या सर्व मागण्यांची अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्हाला खूप मोठा जनसमूह घेऊन, घरकामगारांचा समूह घेऊन आम्हाला शासनाला का अधिकाऱ्यांमध्ये जाब विचारावा लागेल, तरी याची आमच्या हक्क परिषदेची शासनाने आणि जनसमूहाने दखल घ्यावी अशी विनंती.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.